मित्रांनो, ह्या सीझनमध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये एका शेळीला साधारणतः जास्तीत जास्त दोन किंवा तीन पिल्लं होत आहेत. तर यावेळेस जरा थोडंसं गणित गणलं आहे तर एका शेळीला बऱ्यापैकी एकच पिल्लू झालेलं आहे. त्यामुळे थोडंसं ह्यावेळेस जे प्रॉफिट व्हायचं ते थोडंसं आम्हाला चान्सेस आहेत की ते कमी होईल. पण त्याचा दुसरा एक फायदा असा आहे की ज्यावेळेस एका शेळीला एक किंवा दोनच पिल्ले होतात त्यावेळेस त्या पिल्लांना शेळ्यांचं भरपूर दूध वगैरे मिळतं आणि त्यांची वाढ झपाट्याने होते. म्हणजे ज्या पिल्लांना मोठं होण्यासाठी एक पाच सहा महिने लागू शकतात, म्हणजे सात आठ दहा महिने, तेच पिल्लं सहा महिन्यामध्येच एकदम मोठ्या लेवलचे हे होतात स्ट्रॉंग आणि त्यांना मार्केटमध्ये लगेचच डिमांड राहते आणि व्यापारी पण ते घेण्यासाठी हे होतात. तर आम्ही ते प्रजननासाठी वापरतो आहे बिटल बोकड आणि ते बोकड जे आहे ते I think बसलेलं आहे इथे. आणि हे दुपारची वेळ असल्यामुळे सगळ्या शेळ्या चारा वगैरे खाऊन अशा खाली बसलेल्या आहेत. तर त्यांना सध्या रवंथ करायचे, रवंथ सुरू आहे त्यांचं. बोकड काय दिसेना. हां, तर बोकड इकडे बसलेलं आहे. I think दुसऱ्या एखादी शेळी माझ्यावर आलेली आहे बहुतेक आणि बोकड तिच्या शेजारी बहुतेक बसलं आहे. तर बोकडासाठी एक आमचा स्पेशल चारा वगैरे असतो की त्याला स्पेशल मका, त्याच्यानंतर पेंड, खारी पेंड वगैरे हे ते म्हणजे खारी तसली पेंड असते ना, सुकी पेंड, ती पेंड वगैरे देण्यात येते. तसेच जे काही शेळ्यांचे पिल्लं वगैरे आहेत, आता हे शेड जरा दुपार झाले त्यामुळे घाण झाले म्हणून दिसत आहे, परंतु आमचे आम्ही ह्या शेडचे सकाळ संध्याकाळी एकदम क्लिनिंग करतो, त्यामुळे तिथे काय तसा इश्यू येत नाही. आणि इकडचा जो लॉटचा कप्पा आहे हे म्हणजे बोकडे विकायला येतात, तर हे चार ते पाच महिन्याचेच आहेत. थोड्याच दिवसात आता हे विकायला येतील. जर तुम्हाला कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर दिलं जाईल. चारशे रुपये किलोने आम्ही इथेच डायरेक्टली वजन काट्यावरतीच वजन करून देतो आणि हे जे भाव आहे ते मार्केट कंडिशननुसार वर खाली पण होत राहतात. तर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल पण तरी पण हे सांगू शकता. शेळ्यांना असं प्रत्येक कप्प्यासाठी अशी जाळी वगैरे मारलेली आहे जेणेकरून कुठलं पिल्लू ह्या कप्प्यातून त्या कप्प्यामध्ये जाऊ नये आणि त्यांना चालण्यासाठी हे ते अशी सफिशियंट जागा दिली. म्हणजे हे जरी बंदिस्त शेळीपालन असलं तरी शेळ्यांसाठी ते बंदिस्त नाही, शेळ्या ह्याच्यामध्ये आरामशीर वावरू वगैरे शकतात इकडच्या कप्प्यातून दुसरीकडे आणि दुसरीकडून तिसरीकडे. तसेच मित्र, तुम्ही जर इकडच्या साईडला बघितलं तर हा आहे सुका चारा जो की आम्ही एक ट्रक किंवा ट्रॅक्टरच्या दोन तीन ट्रॉल्या भरून आणतो. तर हे आहे हरभऱ्याचं भुसकट आणि शेळ्या त्याला एकदम हे नाही खातात. तर रोज सकाळी म्हणजे दोन दोन कॅरेट प्रत्येक कप्प्याला टाकले जातात, कारण शेळ्यांना फक्त नुसता हिरवा चारून चारा देऊनच चालत नाही मित्रांनो, तर सुका चारा, पौष्टिक चारा म्हणजे त्याच्यामध्ये सर्व काही कॉम्बिनेशन असलंच पाहिजे, नाहीतर तिथं गणित बिघडू शकतं. म्हणजे बऱ्याच शेळ्या आजारी पडू शकतात, पोट बिघडू शकतं किंवा त्यांची <clears throat> वाढ वगैरे होऊ शकत नाही.
तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजेत. तसेच इकडं आम्ही सुके वैरण पण आणून ठेवलेले आहे इमर्जन्सीमध्ये, पावसामध्ये. आणि इकडंच हे आहे आमचं कोंबडी पालन, कोंबड्या. तर ह्या एकदम प्युअर गावठी गावरान कोंबड्या आहेत आणि कोंबड्यांचा अड्डा आहे तो इकडं. तर इथं वरच्या कप्प्यात पिल्लं आहेत, खालच्या कप्प्यात दुसरे छोटे पिल्लं, त्याच्या वरच्या कप्प्यात कोंबड्या अंडे वगैरे घालतात. तर रोज आम्हाला आठ ते दहा अंडे दिवसाला मिळायला सुरूच आहेत. तर मित्रांनो, मी ह्याच्यासारखे बरेचसे व्हिडिओ बनवलेत आणि प्रत्येक व्हिडिओ हा सेपरेट आहे. म्हणजे आम्ही शेवरी किंवा सुबाबळ लावले तर त्याचं सर्व नियोजन सांगितले, किती एकर जागा, चारा वगैरे किंवा मेथी घास लावला आहे, मका लावले, गिनीगोल लावले आणि सर्व काही प्रत्येक एका एका व्हिडिओमध्ये सेपरेट पाच पाच मिनटाचा व्हिडिओ करून त्याच्यामध्ये माहिती दिली. तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही परत चॅनलला सबस्क्राईब करा किंवा चॅनलवरती जावा क्लिक करून, तिथून तुम्हाला त्या व्हिडिओचे डिटेल्स मिळतील. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला सबस्क्राईब करावंच लागेल याला, नाहीतर तुम्हाला ते दुसरे व्हिडिओ टाकलेले वगैरे बघता येणार नाही. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हे साईडला लावलेलं काय, तर हे साईडला लावले जे आहेत ते पडदे आहेत मित्रांनो. तर हे पडदे थंड पाऊस ह्याच्यापासून शेळ्यांचे संरक्षण करतात. तसेच मध्ये जे एक दोरीसारखं अटकल जे अडकवलेलं आहे ह्याचा वापर आम्ही म्हणजे ते एका मीठ म्हणतात कसल्या तरी काळं मीठ, तर ते शेळ्यांना हे लावलं जातं किंवा ते कॅल्शियमसारखं एक दुसरा तपकीर रंगाचा एक दगड असतो तो ठेवला जातो. तर ते शेळ्या त्याला चाटत असतात, त्याच्यातून त्यांना सफिशियंट प्रोटीन्स वगैरे जे काय आहे ते मिळतं. तर मित्रांनो, व्हिडिओला तेवढं लाईक करा. तुमचे जेवढे जास्त लाईक आणि तुम्ही जेवढा कंटिन्यू व्हिडिओ बघाल तेवढा यूट्यूब व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचवत आहे आणि त्याचा आम्हाला पण फायदा होतो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे जे काही क्वेश्चन्स असतील, डाऊट्स असतील ते पण कमेंटमध्ये विचारा. प्रत्येक कमेंटचं उत्तर द्यायचा प्रयत्न केला जाईल. आणि लास्टला मी म्हणलं की शेळीपालनचा आम्हाला नफा वगैरे कसा होतो, तर मंथली साठ सत्तर हजार नफा मिळतो. आठवड्याला आमचे दोन तीन बोकडे विकले जातात आणि हे खर्च पाच लाख आलेला आहे सगळं शेड बनवायला. आम्ही जुन्यातून टाकातून टिकाऊ शेड केलेला आहे आणि इथे जास्त खर्च तर तुम्हाला येतच नाही जर सगळं घरून चारा वगैरे हे ते असेल तर.
तर चला मित्रांनो, कोंबड्या बाहेर गेले, त्यांना मला आत हाकलून द्यावं लागेल. ही आहे आम्ही लावलेली मका. तर चला मित्रांनो, बाय बाय.